सर्वोच्च न्यायालयात सध्या अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या पक्षचिन्हांबाबत कायदेशीर लढाई सुरू आहे. या सुनावणीचा निकाल अजूनही अपेक्षित असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आक्रमक युवा आमदार rohit pawar यांनी मोठा दावा करत संपूर्ण राज्याच्या राजकारणात चर्चा आणि गोंधळाचं वातावरण निर्माण केलंय. rohit pawar नेमकं काय म्हणाले? हा निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागणार? सर्व काही पूर्वनियोजित आहे का? अखेर चिन्ह आणि पक्ष या वादाचा आता शेवट होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काही सुरू आहे ते केवळ पक्षातील अंतर्गत वाद नाही, तर लोकशाही व्यवस्थेवरील मूलभूत प्रश्नांवर प्रकाश टाकणारं एक मोठं घटनात्मक संकट आहे असं बोललं जातंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष गेल्या काही दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात आपला प्रभाव ठसठशीतपणे दाखवत आलेत. मात्र सध्या या दोन्ही पक्षांच्या नावावर, चिन्हांवर आणि त्यांच्या खऱ्या नेतृत्वावरून सुरू असलेला संघर्ष म्हणजे केवळ अधिकारासाठीची चढाओढ नाही, तर लोकप्रतिनिधींकडून जनतेच्या विश्वासाला कशा प्रकारे गृहीत धरलं जातं याचं जिवंत उदाहरण आहे. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारला धक्का दिला, तब्बल चाळीसहून अधिक आमदार त्यांच्या सोबत गेले आणि अखेर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकार पडलं. यानंतर शिंदे यांनी भाजपसोबत हात मिळवणी करत मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. उद्धव ठाकरे यांनी याला घटनाबाह्य आणि पक्षघातकी ठरवत या बंडखोर आमदारांवर कारवाईची मागणी केली. हा वाद निवडणूक आयोग आणि नंतर सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनुष्यबाण हे शिवसेनेचं पारंपरिक चिन्ह कोणाकडे असावं हे ठरवणं ही बाब केवळ एका निवडणुकीपुरती मर्यादित नव्हती, तर ती पक्षाच्या अस्तित्वाशी निगडित होती. निवडणूक आयोगाने अखेर एकनाथ शिंदेंच्या गटाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह दिलं. उद्धव ठाकरे यांनी या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देत घटनात्मक लढाई ही सुरू ठेवली. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही जवळपास अशीच परिस्थिती पाहायला मिळाली. दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी पक्षप्रमुख शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पक्षातून वेगळी भूमिका घेतली. त्यांनी आपल्यासोबत अनेक आमदार आणि खासदार घेऊन वेगळा गट स्थापन करत थेट भाजप शिवसेना सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून प्रवेश केला. या घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. अजित पवार गटाने देखील खरी राष्ट्रवादी काँग्रेस आमचीच असा दावा करत निवडणूक आयोगाकडे पक्षचिन्ह आणि नावावर दावा दाखल केला. आयोगाने देखील अजितदादा यांच्या गटालाच राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह देण्याचा निर्णय घेतला. शरद पवार यांनी हे आव्हान सर्वोच्च न्यायालयात नेलं. या दोन्ही प्रकरणांमध्ये समान बाब ही की मूळ पक्ष संस्थापकांना म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना त्यांच्या पक्षातूनच बाहेर टाकल्यासारखी स्थिती यावेळी निर्माण झाली. या बाबीवरून एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. लोकशाहीत निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या नेत्यांपासून फक्त संख्याबळाच्या जोरावर वेगळं वर्तन करणं कितपत नैतिक आहे?
सर्वोच्च न्यायालयाच्या दृष्टीनेही हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं आहे, कारण इथे केवळ पक्षांतराचा प्रश्न नाही तर संविधानाच्या दहाव्या अनुसूचीचा म्हणजेच अँटी डिफेक्शन लॉ आणि पक्षप्रमुखाच्या अधिकारांचाही विचार केला जातो. शिवाय निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्ष नाव कोणाला द्यावं हे ठरवताना केवळ संख्याबळावर आधारित निर्णय घ्यावा का की पक्ष संविधान, मूल्य आणि निष्ठा यांचाही विचार व्हावा, हा प्रश्न अत्यंत निर्णायक ठरतोय. सध्या या दोन्ही प्रकरणांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे, परंतु या वादाच्या पार्श्वभूमीवर rohit pawar यांनी नुकतंच केलेलं विधानही फार महत्त्वाचं ठरतंय. rohit pawar यांनी सांगितलं की त्यांना पूर्ण विश्वास आहे की सर्वोच्च न्यायालय अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात निकाल देईल. त्यांच्या म्हणण्यानुसार दोघांचाही पक्षचिन्हांवर दावा कायदेशीरदृष्ट्या फार काळ टिकू शकणार नाही. त्यांनी हे देखील म्हटलंय की जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय त्यांच्या विरोधात येईल तेव्हा हे दोघे नेते त्यांच्या गटातील बहुतांश आमदार थेट भारतीय जनता पक्षात विलीन होतील. हा दावा केवळ तर्कशुद्ध नाही तर आतल्या गोटातील हालचालींवर आधारित असल्याचं संकेत त्यांनी दिलेत. रोहित पवारांच्या याच वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खळबळ उडाली आहे. खरं तर याआधीही हे पक्ष भाजपात जाण्याच्या शक्यतेने चर्चा रंगल्या होत्या. मात्र रोहित पवारांनी जेव्हा सार्वजनिकरित्या हे विधान केलं तेव्हा या चर्चांना अधिकृत स्वरूप आले. त्यांच्या या विधानामुळे अजित पवार गटातही अंतर्गत अस्वस्थता निर्माण झाल्याची शक्यता ही वर्तवली जाते. अनेक नेत्यांमध्ये सुद्धा अस्वस्थतेचं वातावरण आहे, कारण पक्षचिन्हावरचा दावा जर गेला तर त्यांना नवीन पक्ष किंवा थेट भाजपात प्रवेश हाच पर्याय उरणार आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या या सुनावणीत कोणताही निर्णय अजून तरी आलेला नाहीये. मात्र यामध्ये न्यायालयाने पक्षांमध्ये फूट झाल्यानंतरची परिस्थिती, बहुमताचा आधार, पक्ष संविधान आणि इलेक्शन कमिशनच्या निर्णयाची पारदर्शकता या आणि अशा मुद्द्यांवर सखोल विचारविनिमय सुरू केलाय. शिंदे आणि अजित पवार या दोघांनीही आपापल्या गटाचा खरा वारसदार असल्याचा दावा केलाय. मात्र न्यायालयातील प्राथमिक चर्चांवरून दोघांची स्थिती काहीशी डळमळीत वाटत असल्याचं सध्या तरी सूत्रांकडून समजतंय. राजकीय विश्लेषकांच्या मते जर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने गेला तर हे केवळ चिन्हाबाबतच नाही तर राज्यातील सत्ता संघर्षाच्या समीकरणांनाही मोठं वळण देऊ शकतं. यामुळे सत्ताधाऱ्यांचं संख्याबळही धोक्यात येऊ शकतं. त्यामुळेच रोहित पवारांच्या विधानाने राज्यात राजकीय घडामोडी आणखी वेग घेण्याची शक्यता आहे. अखेर हे स्पष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक निर्णायक क्षण ठरणार आहे. रोहित पवारांनी केलेला दावा किती खरा ठरतो आणि त्यांचा प्रत्यक्षात काय परिणाम होतो हे लवकरच स्पष्ट होईल. पण आज मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले हे मात्र नक्की, आणि सर्वांचं लक्ष न्यायालयाच्या पुढील निर्णयाकडे लागले. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? अखेर सत्याचा विजय होईलच असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.